Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस. मालवण तालुक्यातील कोळंब आणि तोंडवळी गावांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागलं. पंचायत समिती इथं याबाबत आढावा बैठक घेऊन दोन्ही गावातील ग्रामपंचायतींना आवश्यक सूचना देण्यात आल्या. मालवणातील कोळंब तोंडवळीचा घसा कोरडा. दरवर्षी मे महिन्यात पाणी प्रश्न ऐरणीवर, प्रशासनाचे वराती मागून घोडे. पाणी प्रश्नावर लोकप्रतिनिधी गप्प. मालवण तालुक्यात कोळंब आणि तोंडवळी गावचा पाणी प्रश्न दरवर्षी मे महिन्यात ऐरणीवर येतो. गेली कित्येक वर्ष या गावचा पाणी प्रश्न ऐरणीवर आहे. हा पाणी प्रश्न सोडवण्यास लोकप्रतिनिधी प्रशासनाला यश आलेलं नाही. मे महिना आला की प्रशासनाला पाणी टंचाईची आठवण येते. त्यानंतर त्यांच्या नियोजनाच्या बैठका पार पडतात. तोपर्यंत पावसाला सुरुवात झालेली असते. दरवर्षी प्रशासनाचे वराती मागून घोडे नाचवण्याचा प्रकार सुरू आहे. हेच नियोजन पावसाळा संपल्यावर केलं तर पाणी टंचाईची समस्या उद्भवणार सुद्धा नाही. कोळंब गावचा तर गेली कित्येक वर्षांचा हा प्रश्न आहे. भोळी भाबडी जनता हे निमूटपणे सहन करते, परंतु हे किती दिवस चालणार आहे? ग्रामस्थांची सहनशीलता संपली की एक दिवस हेच ग्रामस्थ कडेलोट केल्याशिवाय राहणार नाहीत. कदाचित प्रशासन त्याचीच वाट पाहत असणार असा सूर आता ग्रामस्थांमधून ऐकायला मिळतोय. तीच परिस्थिती तोंडवळी गावची आहे. दरवर्षी क्षारयुक्त पाण्याचा प्रश्न गंभीर बनलेला असतो. आताही तीच परिस्थिती आहे. या दोन्ही गावचा विषय गंभीर आहे. आपण निवडून दिलेले सर्वच लोकप्रतिनिधी एवढी वर्ष काय करतात हाच खरा प्रश्न आहे. हा पाण्याचा प्रश्न का सोडवू शकले नाहीत? मतांचा जोगवा मागताना दारोदार फिरणाऱ्या लोकप्रतिनिधी निवडणुकीत हवी ती आश्वासनं देऊन मोकळे होतात. निवडणूक झाली की हेच लोकप्रतिनिधी त्याकडे पाठ फिरवतात. हे वास्तव आहे. हे वर्ष तर गेलंच, आता पुढच्या वर्षी तरी प्रशासनाला वेळेत जाग येईल एवढीच अपेक्षा. कृष्णा ढोलम, Kokansad live, Malvan. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.